आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. बौद्ध विहार, बुद्धगया येथील बौद्ध महाविहार मुक्त झालेच पाहिजे. बौद्धगयातील बौद्ध विहार भिक्खू संघाच्या ताब्यात दिलेच पाहिजे. देत कसे नाही, देत कसे नाही? आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? तथागत भगवान बुद्धांचा, गौतम बुद्धांचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा.
चला पटापट.
पवार
नाही नाही.
साहेबच नाही, पलीकडे असे यांना देणार आहेत, त्याच्यामुळे साहेबच नाही, साहेबच नाही. काही अडचण नाही. बाहेर थांबा, बाकीचे बाहेर थांबा, मध्ये
वकील साहेबांचा विजय. काही कोणते माणसं?
अडचण नाही तिथं. शांतता कमिटी.
येथील जे काही बौद्ध विहार आहे, या विहारामध्ये म्हणजे 1989, 49चाच कायदा जो जुना कायदा आहे तो कायदा रद्द व्हावा ही प्रमुख मागणी आहे. आणि त्यासाठी गेले 15 दिवसापासून तिथे विविध देशातील भिक्खू हे म्हणजे कायद्यानुसार, आपल्या संविधानाच्या कायद्यानुसार दिलेल्या अधिकारानुसार ते म्हणजे तिथे म्हणजे उपोषण करतात, अन्नत्याग आंदोलन करतात. परंतु त्यांना आज रोजी तिथे विनाकारण तिथलं शासन जे आहे तर ते बिहार शासन हे विनाकारण त्यांना वेठीस धरून त्यांना मध्ये टाकत आहे. जवळपास 25 ते 30 भिक्खूंना म्हणजे उचलून नेत आहेत, 25-25, परंतु शांततेच्या मार्गाने सर्व आंदोलन चालू आहे. आणि तथागतांनी सांगितलेलं आहे की जगामध्ये आपला म्हणजे बौद्ध धर्म जो आहे तर तो शांतीचा संदेश देतो आणि त्यासाठीच हे जे आहे तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की आपल्या माध्यमातून की जे तिथं आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला भारतीय दलित पॅंथरचा पाठिंबा आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं जे आहे की हा जो कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे.
कारण आपल्याकडे जो आहे की संविधानाने 1950च्या नंतर संविधान लागू झालं आणि मग तो काही देशाच्या बाहेर नाही ना. आणि म्हणून आपल्याला सर्व म्हणजे सांगायचं एवढंच आहे की भिक्खूंवर जे अन्याय होत आहे आणि ते बौद्ध विहार जे आहे तर हे जगामध्ये एक म्हणजे बुद्धांचं तीर्थस्थान आहे. आता तुम्ही सांगा की जसं समजा राम मंदिर तयार झालेलं आहे, तिथं जे ट्रस्टी आहेत ते सर्व हिंदू आहेत, बरोबर आहे. चर्चमध्ये जे आहेत तर ते ख्रिश्चन आहेत. मग बौद्धाच्या मंदिरामध्ये इतर का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आमची अशी मागणी आहे की तिथे ते जे बौद्ध विहार आहे ते पूर्णपणे हे बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावं, ही प्रमुख मागणी आहे. आणि ह्या आंदोलनासाठी आमचं भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही आपल्या मार्फत निवेदन द्यायला.
दाजी, फोटो काढा तुमचे.
बस बस बस. ओके.
आज भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या मागणीचं निवेदन आहे. बुद्धगया महाबोधी विहार जे आहे हे धर्मगुरूच्या नावे करण्यात यावं आणि त्या ठिकाणी अनेक वर्षापासून जे काही धम्मगुरू हे आंदोलन करत आहेत त्यावरती तेथील जे काही सत्ताधारी आहेत यांच्या सांगण्यानुसार पोलीस अधिकारी हे भंतीजीवर अन्याय करीत आहेत. रोजचे भंतीजीवर केसेस करत आहेत, त्यांना मधी टाकत आहे. याचा आम्ही भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीने निषेध करतो आणि येणाऱ्या 3 तारखेला जे काही सर्व धम्मगुरू मिळून या ठिकाणी जे आंदोलन होणार आहे, या आंदोलनाला भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही पाठिंबा जाहीर करत आहोत. खरं म्हणजे आपल्याला माहीत असेल की केंद्रीय मंत्री अमित शहा सारखे जे काही कायद्याला जाणणारे कायद्याचे मंत्री आहेत, परंतु ते मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक असे वक्तव्य करतात आणि म्हणून याचाही आजच्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मी त्यांचाही या ठिकाणी धिक्कार करतो. आणि खरं म्हणजे जर हे भंतीजीच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दर्शवत आहोत, जर असंच चालत राहिलं तर भारतीय दलित पॅंथर जन आंदोलन छेडील, संपूर्ण मराठवाड्याभर भारतीय दलित पॅंथरचं आंदोलन राहील, असा इशाराही भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं आज या ठिकाणी मी देत आहे.
भारतीय
आयुक्त कार्यालयावर भारतीय दलित पॅंथरच्या वतीने धरणे आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात आले. त्याचबरोबर ॲडिशनल कमिशनर आदरणीय नांदगावकर सर यांना निवेदन देण्यात आलं आणि या निवेदनात सांगितलं गेलं की बुद्धगया हे बौद्धांचं श्रद्धास्थान आहे, जगामध्ये नंबर 1 असं बौद्ध विहार आहे आणि या बौद्ध विहारामध्ये जे काही ट्रस्टी आहेत, हे ट्रस्टी 4 हिंदू आणि 4 बौद्ध आणि 1 कलेक्टर, तर कलेक्टर सुद्धा तिथलाच जो असतो तो हिंदूच असतो आणि म्हणून त्यांचं बहुमत होतं आणि हळूहळू त्या बौद्ध विहाराच्या चौबाजूने कब्जा केला जातोय आणि भिक्खू त्याच न्याय हक्कासाठी तिथे लढता आहेत, आमरण उपोषण करत आहेत आणि जाणीवपूर्वक हे पाटणा शहरातील जे काही नितीश कुमार आहेत हे मंत्री जाणीवपूर्वक 25-25 भंती जिल्हा उचलून त्या दवाखान्याच्या नावावर ते नेत आहेत. कारण हे जे काही आंदोलन चालू आहे शांततेच्या मार्गाने चालू आहे. कुठलाही म्हणजे तथागतांनी सांगितलेलं आहे की शांतीचा मार्ग, दया क्षमा शांती तेथे मानवाची वस्ती, आणि बुद्धाचा ही जी शिकवण आहे की शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे आणि म्हणून शांततेच्या मार्गानेच आम्ही आज विभागीय आयुक्त कार्यालयावर निदर्शने करून त्यांना हे दिलेलं आहे. 3 तारखेला या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये पूर्ण बौद्ध समाजाच्या वतीने, बहुजन समाजाच्या वतीने, भिक्खू संघाच्या वतीने जे निदर्शन केले जाणार आहेत त्या निदर्शनाला भारतीय दलित पॅंथरचा पाठिंबा आहेच. आम्ही हजारोच्या संख्येने त्यामध्ये सहभागी होणार आहे. परंतु सर्व जनतेला आम्ही आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त संख्येने या विभागीय आयुक्त कार्यालयावर यावं आणि शासनाला जाग आणावी की जे करून बौद्धाचं जे तीर्थस्थान आहे ते बुद्धगया हे बौद्धाच्या भिक्खू संघाच्या ताब्यात देण्यात यावी आणि जो काही जुना कायदा, जुनाट कायदा आहे 1949चा, तो रद्द करावा अशी प्रमुख मागणी आहे. आणि आमचा पूर्णपणे येणाऱ्या 3 तारखेच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे. धन्यवाद. तथागत भगवान.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. सर.